सर्वांना नमस्कार. PMG educational channel तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण निष्ठा प्रशिक्षणांतर्गत मॉड्यूल क्रमांक 2 याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण दीक्षा ॲप ओपन करूया आणि तुम्हाला मी पाठीमागील व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे की जेव्हा जेव्हा आपण कोर्स जॉईन करणार आहोत तेव्हा तेव्हा आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन दीक्षा ॲप अपडेट करणं आवश्यक आहे, कारण त्यामध्ये दररोज बदल होतात, अपडेट त्यामध्ये केले जाते. त्यासाठी जेव्हा जेव्हा आपण कोर्स जॉईन करणार आहोत तेव्हा तेव्हा आपल्याला दीक्षा ॲप अपडेट करून घ्यायचे आहे. तर पहा, मी दीक्षा ॲप ओपन केलेला आहे. इथे कोर्सवर मी क्लिक करते. कोर्सवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस आपल्यासमोर दिसेल आणि हे पहा, MHM1 पाठ्यचर्या समावेशी कक्षा हे पहिल्या मॉड्यूलचं नाव आहे, ते माझं पूर्ण झालेलं आहे. आणि आता MHM2 स्वस्थ विद्यालय परिवेश निर्गमित करणार हे मॉड्यूल मी आज पूर्ण झालेलं आहे माझं. तर पहा, मॉड्यूल पूर्ण झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसेल. दुसऱ्या मॉड्यूलचं नाव आहे स्वस्थ विद्यालय परिवेश निर्गमित करणार आणि इथे आपल्याला स्क्रीनवर दिसते you have successfully completed this course. आणि हे पहा, माझे सर्व मॉड्यूल इथे पूर्ण झाले, कोर्स पूर्ण झालेला आहे. ह्या मॉड्यूलचे सर्व टॉपिक माझे पूर्ण झालेले आहे. तर इथे प्रत्येक मॉड्यूलच्या समोर बरोबरची खूण आलेली आहे आणि ग्रीन लाईन पण शेवटपर्यंत आलेली आहे. मग यावरून आपल्याला समजतं की आपला हा मॉड्यूल आपलं पूर्ण झालेला आहे. आणि अशा प्रकारे ह्या मॉड्यूलमध्ये 3 प्रकारे आपल्याला प्रश्न उत्तर विचारलेले आहे. तर ती प्रश्न उत्तरे आपण आता पाहूया. तर या मॉड्यूल 2मध्ये आपल्याला 3 प्रकारे तीनदा प्रश्न उत्तर इथे द्यायचे आहे. तर इथे पहा, आपल्या स्क्रीनवर स्वस्थ विद्यालय कक्षा परिवेश प्रदान करने के लिए योग्यता और कौशल. तर यामध्ये आपल्याला 2 प्रश्नावली सोडवायच्या आहेत आणि इथे सर्वात शेवटी जी प्रश्नोत्तरे दिलेली आहे ती प्रश्नोत्तरी सोडवायची आहेत. असे एकूण आपल्याला मॉड्यूल 2मध्ये तीनदा आपल्याला प्रश्नोत्तरे सोडवायचे आहे. तर आपण यावर क्लिक करूया. स्वस्थ विद्यालय कक्षा परिवेश प्रदान करने के लिए योग्यता और कौशल, इथे आपल्याला 2 प्रश्नावली सोडवायच्या आहेत. आता त्या इथे मी सोडवलेल्या आहेत. तर पहिली प्रश्नावली इथे पहा, आपल्याला गतिविधी 3 अपनी समझ की जांच करे, इथे आपल्याला एक प्रश्नावली सोडवायची आहे. आणि नंतर इथे सर्वात खाली 4 गुणवत्ता 4 संप्रेषण कौशल, तर यामध्ये इथे पहा सर्वात इथे खाली अतिरिक्त गतिविधी अपनी समझ की जांच करे, इथे पण आपल्याला एक प्रश्नावली सोडवायची आहे. तर आपण ह्या दोन्ही प्रश्नावली सोडवून घेणार आहोत. तर प्रथमतः आपण अपनी समझ की जांच करे ही प्रश्नावली आपण पहिल्यांदा सोडवूया.
निष्ठा प्रशिक्षणाच्या मॉड्यूल क्रमांक 2मध्ये पहिली प्रश्नोत्तरे आलेली आहे. गतिविधि 3 याच्यामध्ये भरोसेमंद होना काफ़ी हद तक इस पर आधारित है. विद्यार्थियों को उनके निर्देशों के अनुसार बनाने की क्षमता नहीं. स्वयं और दूसरों के विचारों और भावनाओं के प्रति सत्य और ईमानदार होने की क्षमता हाँ. विद्यार्थियों के व्यवहार के बारे में मत और विचार नहीं. विद्यार्थियों का विश्वास कितनी जल्दी जीत सकते हैं? नहीं. इथे पहा, आपले सर्वचे सर्व इथे उत्तर बरोबर आलेले आहे. 4 पैकी 4 स्कोर आपल्याला इथे मिळालेला आहे. आता इथे निष्ठा प्रशिक्षणाअंतर्गत मॉड्यूल 2मध्ये पुढची प्रश्नावली आहे. पहिली आपण सोडवली, आता दुसरी प्रश्नावली आहे. अतिरिक्त गतिविधि अपनी समझ की जांच करें. आता त्यामध्ये हे प्रश्न आहेत. बताए कि निम्नलिखित कथन सही है या गलत. डगमगाती आवाज में कुछ कहना संप्रेषण है, सही. संप्रेषण केवल सुनने और उत्तर देने के बारे में है, गलत. प्रभावी संप्रेषण सुनिश्चित करने के लिए किसी व्यक्ति को केवल उक्ति पर ध्यान केंद्रित करना चाहिए, होना चाहिए, गलत. संप्रेषण मौखिक और गैर मौखिक हो सकता है, सही. आता इथे आपण टोटल क्वेश्चन होते 4, चारीचे चारी आपण इथे सोडवलेले, एक पण क्वेश्चन स्किप केलेलं नाही आहे. आपण आपला स्कोअर सबमिट करूया. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्वच्या सर्व इथे उत्तर बरोबर आलेले आहे. आता आपण मॉड्यूल 2ची शेवटची प्रश्नावली पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्याला 10 प्रश्न विचारले जाणार आहेत. त्या प्रश्नोत्तरीमध्ये आपण आता त्या 10 प्रश्नांची उत्तरे देऊया. इथे प्लेवर आपण क्लिक करूया. पहिला प्रश्न आहे, बच्चों के समूह के बीच द्वंद्व के मामले में आप एक शिक्षक के रूप में कौन सी युक्ति का उपयोग करेंगे? तर इथे बच्चों के बीच संवाद करने में सहज बनाए यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर आपण पुढे जाऊया. दुसरा प्रश्न आहे, एक शिक्षक संवेदनशीलता के गुण को चित्रित या दर्शा सकता है. तर याचं उत्तर आहे, दूसरों के दूसरों की भावनाओं को और विचारों से अवगत होकर या पर्यायावर आपण आता क्लिक करूया. त्यानंतर पुढचा तिसरा प्रश्न आहे, चौकस श्रवण कौशल उपस्थित होने के लिए एक शिक्षक को छात्रों के निम्नलिखित पर ध्यान देने की आवश्यकता होती है. तर याचं पर्याय वाचूया आपण. मौखिक अभिव्यक्ती, व्यवहार और कार्य, गैर मौखिक भाव और सभी, हे आपले चार पर्याय समोर आहेत. तर याचं उत्तर आहे सभी, यावर आपण आता क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, इनमें से कौन एक प्रभावी सहाय्यक की विशेषता नहीं है? तर याचं उत्तर आहे व्यक्ती के लिए समस्याओं का समाधान करना, यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर असा दिसेल, स्कूल या कक्षाओं में स्वस्थ वातावरण को बढ़ावा देने के लिए शिक्षकों के गुण और कौशल इस प्रकार है. तर इथे आपण प्रश्न इथे पर्याय वाचूया आपण. संवेदनशीलता और देखभाल, संवेदनशीलता और नियंत्रण, संवेदनशीलता और आशंका, सहानुभूती और देखभाल. तर याचं उत्तर आहे संवेदनशीलता और देखभाल हे याचं, यावर आपण क्लिक करूया. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक छात्रों को वास्तविक चिंता और रुचि का संप्रेषण कर सकते हैं. तर इथे याचं उत्तर आहे, आपण यावर क्लिक करूया. आंखों से संपर्क करके यावर आपण क्लिक करूया. पुढचा प्रश्न आपल्यासमोर दिसत आहे, तदानुभूती हे. तर याचं आपण पर्याय वाचूया. दूसरों के लिए खेद महसूस करना, अपने और दूसरों से तर्क करना, किसी और की तरह महसूस करना और सोचना, अपने स्वयं को समझना. तर आपण यावर क्लिक करूया. हे उत्तर वाटतंय किसी और की तरह महसूस करना और सोचना, यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे, छात्रों के लिए शिक्षकों को कक्षा के वातावरण में सकारात्मकता को बढ़ावा देने के लिए आवश्यकता है ताकि छात्र अनुभव कर सके. तर याचे पर्याय वाचल्यानंतर आपल्याला असं या पर्याय वाचल्यानंतर सुरक्षित और स्वीकृत याच्यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे, किसी अन्य व्यक्ति के दृष्टिकोण से स्थितियों को देखने में सक्षम होने की योग्यता दक्षता को निम्न रूप में जाना जाता है. याच्या आपण पर्यायाचं वाचन करूया आणि पर्यायाचं वाचन केल्यानंतर दृष्टिकोन जानना यावर आपण क्लिक करूया.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, निम्नलिखित में से कौन सा संवेदनशील शिक्षक की विशेषता है? तर ह्या पर्यायांचं आपण वाचन केल्यानंतर वाचन करूया आणि वाचन केल्यानंतर छात्रों की आवश्यकता और समस्याओं के अनुरूप होना यावर आपण क्लिक करूया. यावर क्लिक केल्यानंतर इथे आता आपल्यासमोर आपला अशा प्रकारे इंटरफेस दिसत आहे. टोटल क्वेश्चन होते 10, आपण त्या क्वेश्चनचे आन्सर दिलेले आहेत 10. आपण एकही क्वेश्चन प्रश्न त्यातला स्किप केलेला नाही आहे. त्यामुळे आता इथे आपण सबमिट या बटनावर क्लिक करूया आणि पहा तुमच्यासमोर दिसतंय की आपण 10 प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे आणि 10 पैकी 10 ही प्रश्न आपले बरोबर आलेले आहे. अशा प्रकारे मॉड्यूल क्रमांक 2ची आपण जे प्रश्न उत्तर होते 3 प्रकारचे प्रश्न उत्तर, ते तिन्ही प्रश्न उत्तरे आपण यामध्ये दाखवलेली आहे तुम्हाला.
आता हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट पण मिळणार आहे. तुम्हाला सांगितलंच आहे की आपल्याला प्रत्येक मॉड्यूल आपलं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक कंप्लीशन सर्टिफिकेट मिळणार आहे. तर ते कंप्लीशन सर्टिफिकेट आपण कुठून मिळवायचं ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला पहा इथे प्रोफाईलवर आपण क्लिक करणार आहोत. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्याला दिसेल आणि तुम्हाला पाठीमागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे की सर्टिफिकेट कसे डाउनलोड करायचे. आता हे पहा इथे जे माझं पहिलं मॉड्यूल झालेलं आहे त्याचे सर्टिफिकेट इथे आपल्याला दिसत आहे आणि खाली आता इथे 1+ मोरवर आपण क्लिक करूया. ते केल्यानंतर हे पहा इथे MHM2 स्वस्थ विद्यालय परिवेश निर्गमित करणार हे माझं मॉड्यूल आता पूर्ण झालेलं आहे आज. तर आपण ते सर्टिफिकेट कसे डाउनलोड करायचं ते पाहूया. त्यासाठी आपण इथे सर्टिफिकेटवर क्लिक करूया. सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर सर्टिफिकेट is getting download असं आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. आपण वाट पाहूया ते सर्टिफिकेट डाउनलोड होईपर्यंत आपण वाट पाहूया. आणि हे पहा आपलं सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं आहे ना आपल्याला VPS ऑफिसमधून आपल्याला ते सर्टिफिकेट आपल्याला ओपन होताना दिसणार आहे. आणि हे पहा अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक मॉड्यूल पूर्ण झाल्यानंतर अशा प्रकारे सर्टिफिकेट मिळणार आहे. मला पहिल्या मॉड्यूलचं पण सर्टिफिकेट माझ्याजवळ आहे आणि आज मी हे दुसरं मॉड्यूल पूर्ण केलेलं आहे, त्याचंही सर्टिफिकेट मला मिळालेलं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून किंवा इथं शेअर ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ते सर्टिफिकेट सेंड फाईल क्लिक करूया. त्यानंतर इथे आपल्याला जिथे इथे आपल्याला शेअरिंगचे ऑप्शन दिसतील, आपल्याला जिथे हे सर्टिफिकेट तुम्हाला पाठवायचे आहे किंवा डाउनलोड करून ठेवायचे आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करून ठेवू शकता. मी इथे व्हॉट्सॲपवर
डाउनलोड पाठवत आहे, सेंड करत आहे आणि इथे मी माझं सर्टिफिकेट पाठवलेलं आहे. अशा प्रकारे आपण आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि निष्ठा प्रशिक्षणाविषयी अधिक माहिती पाहण्यासाठी या PMG educational चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या चॅनलवर इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ नेहमीच अपलोड केले जातात, तेही पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.